द्रोणात वाढलेली ही अशी गव्हाची दाटसर खीर पाहिली की आपल्याला सगळ्यात पहिले आठवण येते ती सज्जनगडवर तयार केलेल्या या गव्हाच्या खिरीची. आज आपण प्रभू श्री रामचंद्रांच्या नैवेद्यासाठी अगदी झटपट कुकरमध्ये ही खीर कशी तयार करायची ते पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपल्याला हा गव्हाचा जो जाडसर रवा असतो किंवा याला लापशीचा रवा म्हणतात, कोणी दलिया म्हणतं, हे स्वच्छ धुवून या चाळणीमध्ये मी नितळायला ठेवलेलं होतं. हे असं नितळायला का ठेवायचं, कारण दाणासुद्धा व्यवस्थित भिजला जातो आणि मऊसूत शिजला जातो. या साधारण वाटीने एक वाटी इथे मी हा गव्हाचा रवा घेतलेला आहे. हा आता आपण असाच नितळण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तोवर इथे पुढची तयारी करूया. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने बरोबर चार वाट्या इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. साडेचार वाट्या पाणी घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. मी बरोबर चार वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळ घातलेला आहे. पण जर थोडंसं गोडसर खीर आवडत असेल तर सव्वा वाटी गूळ घालायचा आहे. हे एकदा चांगलं तळापासून ढवळून घ्यायचं आणि या पाण्यामध्ये गूळ चांगला आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तसेच पाणीसुद्धा गरम झालं पाहिजे, म्हणून आपण हे दुसऱ्या गॅसवर थोडं गरम पाणी होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया आणि या गॅसवर आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी आज कुकरमध्ये ही गव्हाची लापशी तयार करणार आहे. त्याकरता कुकर चांगला गरम करून घेतला. त्यामध्ये साधारण तीन टेबलस्पून इतकं साजूक तूप घातलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला जो आपण धुवून घेतलेला गव्हाचा रवा आहे किंवा ही लापशी आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तुपामध्ये ही अशी गव्हाची लापशी छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. बरेच जण लापशी न धुताच वापरतात, तसं केलं तरीही चालेल, पण माझा असा अनुभव आहे की जेव्हा आपण धुवून एक पाच दहा मिनटं ही अशी गव्हाची लापशी बाजूला ठेवतो त्यावेळेस ती छान मऊसूत होते आणि शिजतेही छान. बघा काय मस्त याला आता तूप सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला काय करायचं तर अर्धी वाटी खोवलेलं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आवडीप्रमाणे कुठलाही सुकामेवा तुम्ही यामध्ये घालू शकता आणि नाही घातलं तरीही चालेल, पण ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं मात्र नक्की घाला. हे आता चांगलं आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं परतलं गेलं पाहिजे. आपण सुरुवातीला जेव्हा ड्रायफ्रूट्स घालून परततो त्यावेळेस मात्र रवा पूर्ण भाजेपर्यंत ड्रायफ्रूट्स काळपट होण्याची शक्यता असते, त्यामुळे अर्धवट रवा भाजला की मग त्यामध्ये सुक्या मेव्याचे तुकडे घालायचे, म्हणजे ते करपत नाहीत किंवा त्यांना कडवटपणा येत नाही. आता हे चांगलं असं रंग बदलेपर्यंत मी असं परतून घेतलं. बघा कडेने हे असं छान तूप सुटायला लागलेलं आहे आणि याचा रंगसुद्धा बदललेला आहे.
आता आपल्याला यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे. गुळाचं पाणी नेहमी घालताना गाळून घालायचं, म्हणजे जर गुळामध्ये काही कचरा असेल तर तो विलग होतो. आणि पाणी घालताना थोडंसं सावकाश घालायचं, कारण पाणीसुद्धा गरम आहे आणि आपण हा रवासुद्धा गरम असतो, त्यामुळे अंगावर वाफ येण्याची शक्यता असते. आता याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. या स्टेजला काय करायचं तर यामध्ये आपण वेलची आणि जायफळाची पाव चमचा पावडर घालणार आहोत. सगळ्यात शेवटी वेलची आणि जायफळाची पावडर घातली की त्याचा स्वाद छान टिकून राहतो. आता गॅसची आच मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर जवळजवळ पाच ते सहा शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे दलिया अगदी छान मऊसूत शिजला जातो. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर पूर्ण कुकरचं प्रेशर निघून गेलं की मगच कुकर उघडून घ्यायचा आहे. आता आपण दलिया शिजलाय का हे पाहूयात. आपल्या मनामध्ये कायम एक शंका असते की जर आपण सुरुवातीलाच गूळ घातलं तर ही लापशी शिजणार नाही किंवा दाणा अगदी कडक राहील, पण हीच शंका मी तुमची आज दूर करणार आहे. बघा, मौसूद दाणा व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि ही अगदी झटपट लापशी तयार करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. नेहमी आपण गुळाचं पाणी करतो किंवा नंतर गूळ घालतो, हे असं करण्यापेक्षा हे असं एकाच वेळी तयार केलं की अतिशय चवीला सुद्धा छान आपली ही लापशी तयार होते. सगळ्यात शेवटी यावर थोडंसं तूप घालायचं आणि जर तुम्ही सगळी लापशी आत्ताच वापरणार असाल तरच मात्र यामध्ये दूध घालायचं आहे, किंवा जेवढी लापशी तुम्ही वापरणार असाल किंवा जेवढी सर्व करणार असाल तेवढ्याच लापशीमध्ये दूध घालायचं आहे, कारण आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, एखाद्या वेळेस दूध फुटण्याची शक्यता असते. ही आपली मस्त अशी लापशी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा उद्याच्या रामनवमीला प्रभू श्री रामचंद्रांच्या नैवेद्यासाठी अशी ही गूळ घालून तयार केलेली गव्हाची लापशी नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.